राज्य आरोग्य सहाय्यक निरीक्षक कर्मचारी संघटनेचे अधिवेशन. अधिवेशनात संघटनेच्या वतीने करण्यात आल्या विविध मागण्या. महाराष्ट्र राज्य आरोग्य सहाय्यक निरीक्षक कर्मचारी संघटनेचे पहिले अधिवेशन आज सतरा मार्चला shegaon येथे पार पडले. राज्यातील आरोग्य सहाय्यक निरीक्षकांची वेतन त्रुटी दूर करण्यात यावी, तसेच सध्या असलेले पदनाम बदलून ते आरोग्य सहाय्यक विस्तार अधिकारी, आरोग्य निरीक्षण अधिकारी असे करण्याची प्रमुख मागणी या अधिवेशनात संघटनेच्या वतीने करण्यात आली आहे. नुकतीच या राज्यस्तरीय संघटनेची स्थापना करण्यात आली असून आजच्या अधिवेशनामध्ये राज्याची कार्यकारिणीही घोषित करण्यात आली आहे. या अधिवेशनाला प्रामुख्याने संस्थापक अध्यक्ष धर्मा वानखेडे, बाळासाहेब ठाकरे, भटूनाना शिंदे, दीपक देवरे, राजेश राठोड, अमर तायडे, मोतीराम चव्हाण, संजय गुंड, विजय परिहार, रमेश डोके यांच्यासह राज्यभरातील आरोग्य सहाय्यक व निरीक्षक बहुसंख्येने हजर होते.
आम्ही या मागणीसाठी, प्रमुख मागणीसाठी इथे आलो आहेत की आमची वेतन त्रुटी दूर करणे. दुसरी मागणी आहे आमची की आमच्या पदनामात बदल, एक तर आरोग्य सहाय्यक विस्तार अधिकारी किंवा आरोग्य निरीक्षण अधिकारी असं पदनाम पाहिजे आणि आमची वेतन त्रुटी दूर झाली पाहिजे. अजून दुसरा मुद्दा आहे की आम्हाला इन्सेंटिव्ह पण मिळाला पाहिजे. आमचे जे आरोग्य सहाय्यक निरीक्षक बंधू आहे हे ऑफिस सांभाळतात, पी एस सी सांभाळतात, बाकीच्या पदांना इन्सेंटिव्ह मिळते पण आम्हाला इन्सेंटिव्ह मिळत नाही. ही एक प्रमुख मागणी आहे. दहा बारा वर्षा अगोदर आमचा कायम प्रवास भत्ता तेवढाच होता पंधराशे सोळाशे, आता दहा बारा वर्षानंतरसुद्धा पेट्रोल डबल टिबल चौबल झालेले आहे तरी पण तेवढाच तेवढाच आहे. तो कायम प्रवास भत्ता आमचा वाढला पाहिजे. असून छोट्या मोठ्या खूप मागण्या आहे, परंतु आमची प्रमुख मागणी आहे पदनामात बदल आणि वेतन त्रुटी.